नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आजचा विषय तुम्हाला सांगतोय. सर्वात आधी ही परी बघा, हे ना हे सगळा पसार घालून ठेवला. आम्ही घरी नव्हतो तर एवढं येड्यावानी असतंय का बघा. इकडे ये ग तू, तू इकडे ये. हा, तू एवढा पसारा घातला, उभे राह, उभे राह, उभे राह. हा इकडे बघ,
दोन्ही मामा खाते.
कॅडबरी काऊन खाल्ली बा? संपली का? बर. आणि मी इकडे आहे आणि माझी बायको इकडे काय करते जरा बघूया बरं आपण. कोमल इकडे दिसतीये मला. लाईट लावूया पहिले. ए तू काय करतीयस? काय करतीयस तू?
पेस्ट तयार करते तोंडाला तोंडाला.
कशासाठी? तोंडाला लावायची? अरे बाप, हे बा, हे दरवेळेचं रडगाणं नाही हिचं. हे जे टॅनिंग वगैरे आहे किंवा डाग वगैरे आहे ना, त्यासाठी ती ती आई आली बघ बाहेर, तर त्यासाठी ही पेस्ट तयार करते बघा. पण कोमल, हे सगळं करायची गरजच नाही आहे ग. हां, काहीच गरज नाही आहे सगळं करायची.
मा मला गरज आहे ना
कशामुळे गरज आहे?
माझ्या चेहऱ्यामुळं.
बर, हे सगळं करायची गरज नाही आहे.
आता ते काय
माझ्याकडे एक उपाय पाय.
काय काय?
हं? थांब, उपाय देतो मित्रांनो, एक मिनिट थांब. हा, तर हे बघा, हे आहे nude skin brightening tan removal face wash. तर हे उन्हाळ्यामध्ये जे टॅन होतं ना आपल्या चेहऱ्यावर, आता माझा माझा चेहरा बघा, याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे बघा, केसर, हल्दी आणि चंदन. तुम्हाला चेहरा बघा, पूर्ण टॅनिंग वगैरे दिसत असेल. तर आता मी काय करणार आहे, हे तुम्हाला वापरून दाखवणार आहे, कसं वापरायचं, काय वापरायचं, सगळं काय दाखवणार आहे. इकडं परी आहे, परीचा एकदा हाय घ्या. हां, चला आता माझ्यासोबत आपण याला वापरून बघूया आणि तुम्हाला लागलीच रिझल्ट दिसणार आहे. तर हा व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका. काय, चला. तर माझ्याकडे आहे न्यूडचं skin brightening tan removal face wash. यामध्ये आहे केसर, हल्दी आणि चंदन. तुम्हाला याचा डेली वापर करायचा आहे, तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन टाईम याचा वापर करू शकता. त्यानुसार तुमचं जे टॅन आहे चेहऱ्यावरचं ते पूर्णपणे कमी होणार आहे. कारण की उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बाहेर उन्हामध्ये फिरल्यामुळे तुम्हाला टॅन खूप सारं होत असेल आणि यावर्षी ऊन खूप होतं, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतोय. तर या पद्धतीनं तुम्हाला चेहऱ्यावर लावून घ्यायचा आहे आणि तुमचा चेहरा जो आहे तो वॉश करून घ्यायचा आहे. यामध्ये असणारं केसर तुमच्या स्किनला लाईट करते, सोबतच तुमची टॅनिंग कमी करते, ॲक्ने असेल किंवा डार्क स्पॉट असेल ते सुद्धा कमी करते आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असते त्याच्यामध्ये. सोबतच जी हळदी आहे तीसुद्धा तुमच्या स्किनला ब्राईट करते. चंदन जे आहे स्किनची इलॅस्टिसिटी जी आहे ती इम्प्रूव्ह करण्यास मदत करते, सोबतच हीलसुद्धा करते. हे तुम्हाला तुमच्या चेहऱ्यानुसार थोडंफार हातावर घ्यायचं आहे आणि ते घेतल्यानंतर तुमच्या मानेवर, तुमच्या फेसवर मसाज करायचे. फिंगर टिप जे सर्कल मोशनमध्ये तुम्हाला फिरवायचे आहे आणि लागलीच तुम्हाला तुमचं जे चेहरा जो आहे तो स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचा आहे आणि दिवसा म्हणजे दिवसातून तुम्ही दोन टाईम हे वापरू शकता. आता मी माझ्या फेसवर अशा प्रकारे काहीतरी मसाज केलेले तुम्ही बघू शकता. खूप वेळपासून मसाज करतोय. चला आता याला धुवून घेऊया आणि तुम्हाला मी माझा फेस दाखवतो. काय बघा, थोडा फरक दिसत असेल तुम्हाला, कारण की मी आत्ताच यूज केलेले आहे, फिल्टर वगैरे काहीच लावलेलं नाही आहे आणि व्यवस्थित जरा फेस क्लीन झालेला आहे. याचा जर डेली वापर केला तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. दिवसातून दोन टाईम करा किंवा एक टाईम करा. न्यूडचं आहे हे, मस्त आहे, तर तुम्ही हे यूज करू शकता, याच्यात काही प्रॉब्लेम नाही. चला बाकी व्हिडिओकडे जाऊया.
आणि हो, या प्रोडक्टची जी लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर का तुम्हाला हवं असेल तर तिथून क्लिक करून तुम्ही डायरेक्टली मागवू शकता. डिस्काउंटमध्ये तुम्हाला तिथे भेटणार आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे ती एकदा चेकआउट करा आणि प्रोडक्ट तुम्ही तुम्हाला हवा असेल तुम्ही बाय करा, कारण की टॅनिंगमुळे चेहरा जो आहे काळा पडलेला असेल तर तो नक्कीच तुमचा स्किन जे आहे तुमची ती ब्राईट होऊन जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. ही बघा इकडे मला डोकं लावायला लागली. काय गं बाई तुझं?
काय डोकं लावते?
नाही तर काय, तिनं आत्ता पोट गाठून आणलेली. दाखव बरं, चल बरं मला एक मिनटं, तू कशी गाठली तर तुझी पोत.
मी नाही मी लावते.
ही जरा ऐकत नाही पहा मित्रांनो, खूप परेशान करून सोडते ते आपण. ओके चलो, तर हे बघा कोमलनं पोतीची लंबी केलेली आहे.
एवढी लंबी करून दिली का त्यांनी?
छान आहे कोमल, घालून पाहा एकदा, घालून बघ, फोटो काढू. हां स्माईल कर, चल इकडे बघ. वाव खूप छान, आवडला आपल्याला. ही पोत केलेली आहे कोमलला मस्तपैकी.
लयच लंबा केला त्यांनी.
घाला आता, काय प्रॉब्लेम आहे.
चहा पिली का ग तू?
आई इकडे आहे, आई चहा करते. कोमलला विचारते चहा पिले का?
कोमल चहा घेतला का? कोमल
बाजूने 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 बाळा. हे चहा बघा, एक कप दिसतंय का, हे नवीन आणलेले आहेत.
हे तुम्ही घ्या बुवा.
कोण
हा
बघू दे ग, मस्त दिसते आता, छान दिसायली.
चहा घेते तू? बर
ओके,
बरं ना.
जेवायचं काय मिळेल आज कोमल? तू वाजू नको ना बाळा, वाजू नको. तू शाळेत गेलती ना अंगणवाडीमध्ये? कोण कोण भेटलं तुला? मी बी येतो ना. हां तुझ्यासोबत येऊ का? तुला कोण कोण भेटलं?
अशी मस्त अशी मस्त गुंडी आहे म्हणा.
हो का ग,
माझी मैत्रीण आहे.
मैत्रीण बी आहे का? आणि तू काय खाल्लं तिथं? मुरमुरे का? अजून काय खाल्लं? शिरा बी का? अरे बाप रे. हा पप्पाला आणली नाही?
अरे उद्या जाईन पप्पा, मी उद्या पण जाईन. सांग.
सकाळी जाशील उद्या?
हो.
मी येऊ सकाळी? बर, मला म्हणते सकाळी ये म्हणते सोबत. मला
आज तुम्ही आले नाही.
आज नाही आलो ना बाई मी, आज नाही आलो ना. हां छान असं मस्त कोमलला पोत छान दिसते गळ्यामध्ये आता. कशी कशी बा, कशी रे पिलू, कशी? हे
एक किलो एक किलो निरमा आणला कोमल.
हे चहा केलाय.
पाच किलो काली मिरची आणली.
चला थोडा चहा घेऊया आपण आणि तुम्हाला एक दहा दहा मिनिटात मी भेटतो. तर आत्ता त्यांचा चहा वगैरे पिऊन झालाय. हे मला कळत नाही की हे चार वेळा लाईट का बरं बंद करतात, त्यांना काही समजत नाही. तू शाळेत तिला सकाळी किती वाजता घेऊन गेली?
दहा वाजता दहा वाजता
हम्म? मग तू लवकर का बरं घेऊन जात नाही?
जा आता आज पहिला दिवस आहे.
काय पाणी का?
घरात देते ना चल ना.
तुला आंबा खायचा का? आंबा आंबा खायचा?
नाही म्हणत.
आज आम्ही शेवटसाठी शेवटचे आंबे आणलेले आहेत. म्हणजे शेवटचे म्हणजे या वर्षीचे शेवटचे आंबे नाही कोमल? आता खान मोकळे वा. हिरवे हिरवे, हा हिरवे हिरवे गदड आंबे आणले मस्तपैकी.
वर्षात मारू नका.
हिरवे म्हणजे आतमधून गोड आहेत. तुम्हाला दाखवतो एक आंबा, तुम्हाला आवडेल बघा कदाचित. काढ कोमल, जाऊ दे ग तिकडं तुझे ते.
अमन फाडू नका ना पन्नी.
हे बघा मस्त आहे.
इकडे नाही, तू पिऊन घे, तू गप.
याला कापून खायचे कामाचे आहे ते, तर याला आपण कापून खाणार आहोत. हे शेवटचे आंबे बरं का आमच्या घरचे. ओके, काय ग परी, तू चहा पिला नाही म्हणते. चलो कोमल, चल जाऊ का मी आता दुकानामध्ये? तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांची आणि सगळ्यांना बाय बाय.
बाय.